नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. रेल्वेच्या प्रवासात एखाद्या स्टेशनवर गाडी काही वेळ थांबणार असेल तर फलाटावर थांबून वाफाळलेला चहा किंवा गरमागरम नाश्ता करायला अनेकांना आवडतं. प्रवासात हलक्या पोटपूजेसाठी काहीतरी खाणं गरजेचंही असतं. पण यापुढं महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात रेल्वेच्या प्रवाशांना फलाटावरील स्टॉलवर गरमागरम चहा किंवा नाश्ता मिळणं कठीण होणार आहे. रेल्वेच्या एका निर्णयामुळं प्रवासातील खवय्येगिरीचा हिरमोड होणार आहे. असा कोणता निर्णय रेल्वेने घेतलाय, त्याचा परिणाम काय होणार, याबाबत प्रवाशांची भूमिका काय, अशा प्रश्नांची थोडक्यात पण अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या देशात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत रेल्वेचं जाळं विस्तारलंय. भारतभरात दररोज 21,000 रेल्वे गाड्या धावत असतात. त्यात तब्बल 2.5 कोटीहून अधिक प्रवासी प्रवास करतात. दिवाळीच्या कालावधीत प्रवाशांचा हा आकडा 3.5 कोटींवर पोहोचतो. देशाच्या बजेटमध्ये रेल्वेचं स्वतंत्र 2 ते 3 लाख कोटी रुपयांचं बजेट दरवर्षी मांडलं जातं. अशा या महत्त्वपूर्ण प्रवासी व्यवस्थेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांची सुरक्षा आणि सुविधा या गोष्टींवर प्रामुख्यानं भर दिला जात असल्याचं रेल्वेकडून सातत्यानं सांगितलं जातं. माझ्या 22 वर्षाच्या बातमीदारीमध्ये रेल्वेच्या प्रवासी सुविधा आणि सुरक्षेच्या अनेक बातम्या मी दिल्या आहेत. पण सुरक्षा आणि सुविधांचा ताळमेळ कधीकधी बसत नाही. त्याचंच उदाहरण रेल्वेच्या नव्या निर्णयातून समोर आलंय. लांब पल्ल्याच्या गाड्यांमधून प्रवास करताना प्रवाशांना गाडीतच जेवण किंवा इतर खाद्यपदार्थ मिळतात. पण पूर्वी म्हणजे अगदी 2022पर्यंत अनेक गाड्यांमध्येच स्वयंपाकाच्या डब्याची व्यवस्था असायची. रेल्वेतलं जेवण म्हणजे केवळ पोट भरण्याची व्यवस्था अशीच काहीशी अनेक गाड्यांमध्ये जेवणाची गुणवत्ता असली तरी काही गाड्यांमधील खाद्यपदार्थ प्रवाशात फेमस नक्कीच होते. पुणे मुंबई दरम्यान धावणाऱ्या डेक्कन क्वीनमधील कटलेट, आमलेट अशा पदार्थांसाठी गाडीमध्ये वेटिंग असायचं. गाडीतच पोटभर खाणं नाही तर प्रवासी घरीही पार्सल घेऊन जात होते. पण ते सर आता बंद झालंय. मूळ मुद्दा असा की सध्या गाड्यांमधील खाद्यपदार्थांचं काय? आता सांगितल्याप्रमाणे अनेक गाड्यात पूर्वी प्रवाशांचं जेवण गाड्यांमध्येच तयार केलं जात होतं. पण 2 वर्षांपूर्वी सुरक्षेच्या दृष्टीनं गाडीमध्ये गॅस शेगड्यांच्या वापरावर बंदी घालण्यात आली. त्यामुळं साहजिकच गाड्यांमधील किचन बंद झालं. त्यामुळं प्रवाशांचं जेवण किंवा नाश्ता बाहेर तयार करावा लागतो. चालत्या गाडीत जेवण किंवा नाश्त्याच्या वेळेपूर्वी ऑर्डर घेतली जाते. ठरलेल्या स्थानकावर गाडी थांबल्यानंतर हे खाद्यपदार्थ गाडीत आणून प्रवाशांना दिले जातात. गाडी लेट झाली की जेवण थंड, इतकंच नाही, कधी कधी खराब झालेलं जेवण नाईलाजास्तव खावं लागतं. गाडीत येणारा चहाही थंड आणि वडाही गारपचक. अशा परिस्थितीत फलाटावरील गरमागरम चहा किंवा नाश्ताचा पर्याय प्रवाशांना होता, पण आता तोही बंद होणार आहे. स्थानकावरील सुरक्षेच्या दृष्टीनं गाडीनंतर आता फलाटावरील स्टॉलमध्ये गॅस शेगड्या वापरावर रेल्वेनं बंदी घातली आहे. मध्य रेल्वेपासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू केली आहे. प्रवाशांना देण्यात येणारे खाद्यपदार्थ आता स्थानकाबाहेर तयार करावे लागणार आहेत. त्यामुळंच फलाटावरील स्टॉलवर गरमागरम चहा किंवा नुकताच कढईतून काढलेला वडा मिळणं आता कठीण होणार आहे. स्टॉल चालकांना इलेक्ट्रिक शेगडीचा पर्याय दिला आहे, पण मोठ्या प्रमाणावर खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी त्याचा उपयोग नसल्याचं स्टॉल चालक सांगतात. सुरक्षेसाठी हा निर्णय घेतला असला तरी प्रवाशांचा त्यामुळे हिरमोड होणार आहे. प्रवाशांच्या प्रश्नावर सातत्याने झगडणाऱ्या रेल्वे प्रवासी ग्रुपने रेल्वेच्या या निर्णयाला विरोध केला आहे. पूर्वी कोळशाच्या शेगड्या आणि त्यानंतर रॉकेलवर चालणारे स्टोव्ह वापरले जायचे. आज गॅसच्या शेगड्यांवर प्रवाशांसाठी खाद्यपदार्थ तयार केले जातात. त्यातून आजवर स्थानकात कोणतीही मोठी दुर्घटना झालेली नाही. त्यामुळं या निर्णयाचा फेरविचार करण्याची मागणी संघटनेच्या अध्यक्षा हर्षा शहा यांनी केली आहे. माझ्या मतानुसार रेल्वेचा हा निर्णय सुरक्षेच्या दृष्टीने योग्य आहे, पण त्यामुळं स्थानकाच्या बाहेर तयार होऊन आतमध्ये येणाऱ्या खाद्यपदार्थांच्या स्वच्छतेच्या प्रश्नाचं काय? घाणेरड्या जागेत खाद्यपदार्थ तयार करून ते प्रवाशांना देत असल्याचे अनेक प्रकार रेल्वेत यापूर्वी उघड झाले आहेत. सुरक्षेसाठी स्थानकात पदार्थ शिजवले जाणार नाहीत, मात्र या निर्णयामुळं बाहेर तयार करून आणलेल्या खाद्यपदार्थांच्या दर्जाचं काय? त्याच्या खाण्याने प्रवाशांच्या आरोग्यावर परिणाम झाल्यास त्याच्या जबाबदारीचं काय? याचंही उत्तर रेल्वेने देणं आवश्यक वाटतं. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.